ओम साईराम ओम साईराम
सिरियस आहे ब्लॉग चालू आहे.
ब्लॉक चालू आहे त्याचा तो ब्लॉक बनवतोय जसा बंटी बनवता तसा नरू नको टाक पाय त्याचा बनवून देऊ सदेता बोल का तुमचं काय दुखते साईराम पाय दुखतात हम्म.
नरू नको.
मी साफ करतो घ्या तुम्ही साईराम हीच माझी सेवा
शंभर शंभर रुपयात मालिश. फुल धंदा. शिर्डीला आलाय का कमवायला आलाय समजा नाही. सेवा.
करता काय रे?
आम्हाला या दिंडीत एवढा भारी वाटतंय ना का सकाळी आंघोळीपासून पाणी गरम आणि नाश्ता सकाळी ना सकाळी पाच वाजता आम्हाला चहा बटर वगैरे काय खायला ते कितीही घ्या एक घ्या दोन घ्या.
म्हणजे भरपूर जेवढे खाशील तेवढे.
भरपूर हां. लगेच थोडा वेळ बसून लगेच आम्हाला नाश्ता मिळतो नऊ वाजता. पोटभर नाश्ता. ना
नाश्ता करून तुम्ही कंटिन्यू चालले का मग नंतर इथे जेवणासाठी?
हो कंटिन्यू आम्ही एक तास एक तास चालतो आम्ही.
एक सव्वा तास चालतो पुन्हा विश्रांती घेतो.
हा एक तास चालतो विश्रांती घेतो त्याच्याहून परत आता आम्ही जेवासाठी इथे थांबलेलो आहोत.
मी माझा दहावा वर्ष आहे.
आणि तुमचा किती वर्ष आहे?
न नववा दहावा वर्ष आहे.
माझा पहिलाच वर्ष आहे.
पहिलाच वर्ष आहे.
पहिलाच वर्ष आहे पण मला या दिंडीत एवढा अभिमान वाटला ना यांचा या लोकांचा.
यांचा पहिला.
का एवढा मी फिरली भरपूर फिरली मी महाराष्ट्र फिरली पण मला असा हा प्रवास कुठंच मिळाला नाही.
बर.
दिंडीतली माणसं दिंडीतले अध्यक्ष अध्यक्ष बोला उपाध्यक्ष.
दिंडीतली माणसं एवढी भारी. आई ती आई बहीण ती बहीण म्हणजे सर्व किती मोठा हा मन मिलावू सगळे आहेत.
मन मिलाव सर्व.
म्हणजे कोणालाही बोलला दादा काका तर तू उभा राहून आपल्याला विचारणार काय झाला?
सेवा करणारच हा.
आता सुद्धा हे भाऊ आलेत मला मलम लावायला. माझा पाय माझा पाय दुखतोय तू मलम घेऊन मला मालिश करायला आले.
पाय दुखताय तुमचा.
एवढी या दिंडी सेवा आहे.
साई सेवा आहे पहिलाच वर्ष तुमचा.
घ्या ना ताई तुम्हाला.
येऊन खूप बरा वाटला.
आता हे सांग. हे घ्या.
पहिल्या दिवशी थोडा त्रास झाला पण दिंडीमध्ये एवढी सेवा आहे ना खूपच.
हा, सोडा ताई.
आणि अ, सगळे आपल्या भावासारखे बहिणीसारखे एवढी अ, त्रास झाला ना थोडासा तरी तरी लगेच विचारत राहतात. आणि कशाची कमी करून देत नाही.
कशाची सर हा?
भूक नाही भूक लागली अशी वाटतच नाही कारण सतत पोट भरता ठेवतात.
जेवण वगैरे. खायलाच मिळतं हा.
हा सततच. काय आपला दुखला तरी लगेच काळजी घेतील.
सेवेकरी मंडळींच्या सोबत चर्चा करायला.
थांबा. तुम्ही या दिंडीमध्ये आहात आणि सेवा करतात.
दिंडी आम्ही चालू केल्यापासून ह्या सोळाव्या वर्षी चालू आहे. सोळाव्या वर्षी चालू असताना दर वेळेला आम्ही चालत असतो कधी कधी काम करत असतो कधी कधी जर काही लागल सामान ते सामान आणत राहतो आणि आमचं सर्व सुखाने नऊ दिवस एकदम आनंदाने आमचे जातात.
कुटुंबाप्रमाणे राहतो
कुटुंब प्रमाणे राहता.
आणि नऊ दिवस आनंदाने गेल्यानंतर दहाव्या किंवा अकराव्या किंवा पंधराव्या दिवशी आम्ही पूजा ठेवतो. ते पारायण आमचं सालाबादाप्रमाणे
भंडारा
भंडारा वगैरे असतो.
होतोय. आणि ते तो कार्यक्रम आम- आमचा नेहमी चालू राहिलेला आहे.
ह्या सोळा वर्ष झाले आणि तुमचं वय काय आता?
ठीक आहे
माझं वय सत्तावन्न.
सत्तावन्न वर्ष तुम्ही पण चालत आलात.
काका तुम्ही किती वर्ष या मंडळामध्ये सेवा करता? जेवण बनवण्याचे चौदा वर्ष.
चौदा वर्ष.
तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला मस्त वाटते आम्ही पैसे घेत ना मोफत करतो.
तु- तुम्ही किती पैसे घेता?
मोफत करता सेवा ना?
मो- मो-
सकाळचे आपले आंघोळ वगैरे घालायची त्यांची पूजा करायची यथाशक्ती जसं काय होतं तसं आपली पूजा उरकतो. आणि नंतर इथे चहा वगैरे त्यांना देतो सकाळी. काय बटर खारी वगैरे तसंच नंतर मग जेवणाचं नाश्त्याचं वगैरे चालू.
हॅलो ओम साईराम ओम साईराम
पण परफेक्ट जेवण तुम्ही कसं बनवताय?
जेवढे पुरेल एवढंच आम्ही बनवतो जास्तीत जास्त काही टाकायसारखं असं आम्हाला नाही.
ओम साई पदयात्रा मंडळ उरण पनवेल
नाही पण परफेक्ट बनवताय एकदम
हां
विभागाच्या वतीने
व्यवस्थित.
जरा
करण्यात आलेल्या श्री
म्हणजे अंदाज तुमचा?
अंदाजाने बनवतोच आम्ही जरा.
साईबाबांच्या पवित्र पालखीचं आगमन आणि नांदगावमध्ये लक्ष्मी मंगल कार्यालयामध्ये होत
खूप भारी अंदाज आहे तुमचा आणि ही सेवा अशीच राहून द्या.
सर्वांना पुरेल पण कोण राहता कामा नये शिल्लक
असताना आज आपल्या या सर्व भावी भक्तांसाठी लक्ष्मी कार्यालय लक्ष्मी मंगल
आणि तुमचं किती एज किती आहे आता? वय किती आहे तुमचं आता?
वय किती आहे वय?
कार्यालय आपल्यासाठी अतिशय म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल
वय माझं सत्याहत्तर झाले.
सत्याहत्तर.
मग तुमचं नाव काय?
मोफत आहे.
शिवाजी केशव पाटील.
आणि किती वर्ष?
तुम्ही किती वर्ष या मंडळामध्ये सेवा करता?
हिरामन पाटील
आठ वर्ष झाली.
आठ वर्ष झाले.
आठ वर्ष किती पैसे घेता काय?
यांच्या शुभ हस्ते त्यांचं
पैसे वगैरे काय नाही आमचे.
मोफत सेवा.
स्वागत होतंय.
विनामोफत सेवा कर विनामूल्य सेवा करता.
श्री सच्चिदानंद
चांगली गोष्ट आहे. ते
आम्ही जेवण बनवतो.
राजा
जेवण म्हणजे
जेवण बनवण्याचं काम करतो.
धिराज योगीराज
चांगली गोष्ट आहे.
जेवण चहा सर्व.
परब्रह्म श्री सच्चिदानंद.
मामा हे जेवण बनवण्याचं काम करतात आणि उत्कृष्ट काम करतात.
एवढा त्रास करून
थंडीमध्ये पण.
तरी पण हे लोक काम
आणि किती वर्ष झाले तुम्हाला दिंडीमध्ये?
चौदा वर्षे.
तुम्हाला?
चौदा वर्ष.
चौदा वर्ष. लगातार येत आहे ना कंटिन्यू? आणि मग आजचा कितवा दिवस आहे?
चला आठवा दिवस.
आठवा दिवस. आणि सेवा वगैरे कशी असते इकडे?
मस्त एकदम.
शिस्तबद्दल ना एकदम?
शिस्तबद्ध.
शिस्तबद्ध आणि खरी भूमिका तर यांची आहे जे स्वयंसेवक म्हणजे अर्थातच आपली सेवेकरी मंडळी.
सेवेकरी मंडळी.
सेवेकरी मंडळी हे पण आहेत.
अमाप कष्ट घेतात तिथं सेवेकरी मंडळी. सर्व पदयात्री पण एकदम म्हणजे मस्त एकदम नो टेन्शन चालतात.
यांची घे थांब आ, थांबा फक्त दोन मिनिटं बोला हे निशाणी हो
सर्वात भारी. हे आमचं काय हे बघा हे
फिरणारी मंडळी. चला ठीक आहे. ओम साईराम.
तुम्ही काय काम करता?
फ्रेश व्हा.
भांडी घासण्याचं
भांडी काही अं, कापायचा भाजीपाला काही आपला असेल तर काय उचलमण करायचा आणि
दहा मिनिटात फ्रेश व्हा सर्वांनी आपले चला. विना खाकी पावडर.
तुम्ही किती पैसे घेता?
टेम्पून टाकायचा. पाच पैसे नाही.
आ, विनामूल्य काम करता.
नक्की.
विनामूल्य सेवा.
ही सेवा आहे जे लोक सकाळी
ज्या वेळेस आली त्यावेळेला हजार लोक होती त्यावेळेस आम्ही काम केलं.
ही मंडळी जी आहे ही मंडळी एका अध्यक्षांच्या एका शब्दावर आणि साई भक्तांच्या सेवेसाठी तत्पर सदैव.
जेव्हा
आणि आपण जर घरी जेवलो तर आपण स्वतःच ताट धुवायला आपण हे करतो. पण ही लोक अर्थातच जी खरोखर यांना परमेश्वर ईश्वर सेवा चांगली करतात.
हीच महत्वाची सेवा आहे. यात पुण्य आहे.
परमेश्वर यांना चांगलं आयुष्य देवं हीच आमची साई भक्तांची इच्छा.
ओम साईराम. दिंडीच्या बद्दल कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला खूप आमचं आम्ही पण वार वारीवाले आहेत आम्ही सदस्य.
आमचा प्रति शिर्डीचा चार दिवसाचा. आमचा हा विसावा वर्ष आहे.
या दिंडीमध्ये?
आणि आम्हाला नाही याच्यात
या दिंडीमध्ये किती वर्ष तुमचं?
या या दिंडीमध्ये दुसरा वर्ष दुसरा का तिसरा?
याच्यात तीन वर्ष झाले आता तिसरा वर्ष आहे आमचा. तिसरा आहे.
तिसरा.
पण आम आम्ही पण वाटतं ही वारी कधी येते. बाबांचं हा बाबा
वर्षभराची वाट बघता तुम्ही.
वर्षभराची वाट बघतो.
हा बाबांचं खूप आम्ही सर्व वाऱ्या अटेंड करतो बाबांच्या.
जसखार गावातून दोनच दोनच ज्या लेडीज आहेत ते कंपल्सरी येतात.
आम्ही दसकर गावातले आहोत.
आणि या पहिली वेळ आले जसखार गावातून.
असं आहे. ओम Sairam.
Thank you Om Sairam.
ते सत्तर.
वय किती वय सत्तर वा सत्तर वा तुम्ही चालता.
आज यांना आठ आठ वर्ष झालेले आहेत. दिंडीमध्ये आठ वर्ष.
नक्कीच तुम्ही अं, खूप अं, मेहनती आहात आणि कष्टाळू पण आहात. कारण की या सत्तर वर्षात कोण येत नाही जास्त करून आणि तुम्ही येताय.
आज कंपल्सरी नऊ दिवस कंपल्सरी चालतात ते लोक.
नऊ दिवस तुम्ही कंटिन्यू चालता ना? ठीक आहे हिची घ्या हिची घ्या पहिली. डान्सर
मी काय म्हणते दोन मिनिटं.
आता झोपून तुम्हाला कसं वाटतं ते दादा? तिथे भजन चालू आहे आणि तुम्ही इथे बसलात.
माझी तब्येत ना बरोबर त्याच्यामुळे आता थोडासा आज आम्हाला दोन अं, मुलींनी जामच दमवला. शेवटच्या निशाणा होत्या.
पण आज खरं आहे पण अं, खरं सांगतोय पण मुलांनी खूप नाव केलं आज.
दिंडीतून
ज्या आरतीमध्ये जे बोलला ते खूप सर्वांनाच आवडले.
हो आमचे ते काका आहेत ना मग त्यांनी कसं त्यांनी शिकवलेलं आहे. त्याच्यामुळं आरती ते ब- व्यवस्थित बोलतात.
हे भोजन आहे भोजन हा आहे ना हे हा हा. याच्या अंडरवेलेचा फोटो मी तुम्हाला दाखवतोय
हा काय काम नाही करत काय नाही. आई तर
हो आणि मालिश मालिश केला आणि खूप आता चांगला चालतोय विशाल.
हा भोजन आहे हाफ तिकीट याला सर्व फ्री मध्ये गाडीमध्ये आणि सर्व फ्री मध्ये
आणि सर्वात लेट येणारा आजचा माणूस अं, निलेश दादा.
काय आलं मग आम्ही काय आलो
तू पण लेट आलाय का? कसं वाटलं तुम्हाला लेट येऊन?
जाम सुचली.
तर सारा मंडळी आता जेवण वगैरे झालं आता आणि दुपारचे अडीच वाजलेत आणि आम्ही निघालो आता पुढच्या प्रवासासाठी. आणि आता मला असं वाटतं आठ किलोमीटर असेल आता. आणि कुठे जाणार आहोत आपण?
आनंदवाडी.
आनंदवाडीला आता स्टे असणार आहे आमचा. सो खूप ऊन लागतोय. एंडिंगचा निशाणी आहे हा. आणि पब्लिक पुढे आहे. एक किलोमीटर आमच्या पुढे असेल पब्लिक आणि आम्ही मागं आहोत. सो देखते रहो. आणि सो गाईज आता आलोय ओम साईराम. दोन तास झालेत आणि चालत होतो आणि लास्ट इथे पब्लिक थांबले दहा मिनिटासाठी.
फ्री स्टाईल तर सायरा मंडळी आता दहा मिनिटं झालेत आणि सर्वजण उठणार आहेत. तर आम्ही लास्टची निशाणी आहे तर आम्ही उठणार नाहीत.
अक्षरशः साईराम दम झालाय भरपूर पाय दुखायला लागलेत. त्यासाठी दहा मिनिटासाठी एक रिस्क घेतलेली आहे. आणि आम्ही आमच्या साई परिवारतर्फे एक साई भक्तांनी लस्सी ठेवलेली आहे ती पिऊन आम्ही आता पुढची वाट चालू कर वाटचाल चालू करणार आहोत. तरी पण तुमच्या आशीर्वादाने आमचं काही दुखणं दुखणं बंद झालं पाहिजे अशीच अपेक्षा करा. म्हणून प्रेमाने बोलतो ओम साईराम.
आणि कमेंटमध्ये पण तुम्ही टाका ओम साईराम नक्कीच. आम्हाला पण थोडंसं चांगलं वाटणार कारण की आम्ही ब्लॉग बनवतोय.
हात कर हात कर. तो टाका तो टाका.
ओम साईराम बोलव नाही ओम साईराम. थांबलास का नाही दमलास?
दमू कशाला?
नाही दमलास
हाय गाईस हाय ब्रेकचा
क्यूट बॉय
जाम जाम दमलो. आज आम्हाला भरपूरच बेकारच परिस्थिती आली. आज दोन मा दोन मुली आणि अजून एक आता माणूस भेटला वयस्कर. जाम दमला चालता येत नाही. आमचा शेवटच्या दिवसाचा आज घाम निघलाय. तर बस उठली आणि आता परत एक दोन मिनिटं झाले फक्त बस बसलेला. लगेच उठली लोका चालली.
आणि लगेच शेट्टी.
ती बघा लोका चालली. तुम्हाला आरामच नाही. आराम आराम झाले आज आमचा.
आणि सायराम मंडळी इथे लस्सी आहे आणि माझा मित्र राहुल.
हा
दमलास का राहुल?
बेकार जमलोय पण कसं आहे अं, भेटायचं आहे आपल्याला शिर्डीला शिर्डीला पोहोचायचं आहे म्हणून असं द दम बिम काय नाही थकवा बिकवा काय नाही होत आपल्याला बाबा बरोबर नेतील येस म्हणून सर
नक्कीच बाबांना भेटायचं आहे तर काय दमणं काय नाही काय नाही लागत. साईंच्या इथे भेटलो बस झालं. ओम साईराम.
चला गेर काका आनंद वारी आता डायरेक्ट आनंद वारी या बाप्पा
ती कशी वाटली?
चांगली खूप छान आहे काय माहिती नाही पण खूप छान आहे
लकी आहे का काय? छान आहे. <laughs> गोड आहे.
दोन वेळा घेतली दोन वेळा.
ए कशी वाटली?
मस्त.
मस्त? काय होता?
तुला नकली सिगरेट आवडते काय माहिती नाही तुला मस्त.
पण काय होत काय होते? कशी होती की काय होतं? काय? काय पितेस काय तू? काय पितेस काय?
मिरिंडा
पण तुम्हाला सांग तू काय पितेस पहिलं? नाव काय तुझा?
लावण्य लावण्य.
काय? लावण्या. आहा. आणि गाईज सारा मंडळी इथून आठ किलोमीटर चालायचं पुढं. आणि हा प्रवास खूप त्रासदायक आज. आज खूप थंडी ऊन पण लागला एवढा आणि खूप त्रास.
आणि गाईज सर्व पुढे आहेत. दोनशे अडीचशे लोक पुढे आहेत आणि लास्ट मीच. मागेच कोण नाही. एकटाच मी आहे आणि मी. आणि खूप सुंदर असा नजारा. आजच्या दिवसाचा वाजलेत साडेचार. साडेचार वाजता असा व्ह्यू जन्नत पाहायला मिळाली मला जन्नत. नीरजा व्ह्यू कसा वाटतो?
एकदम मस्त.
मस्त ना भारी. एकदम भारी. स्टेशन सायरा मंडळी पिरकुन गाव.
नॉट फिरकून कोपरुली फिरकून.
मा? कोपरोली पिरकुन आणि साई.
साई.
तीन गावांचा समूह हा.
आपला
आणि खूप वेळानंतर अरविंद दादा दिसलेला आहे आम्हाला. आणि थकलेला नाही आहे तो. खूप एनर्जी बाकी आहे त्याच्याकडे.
इथे काहीतरी झालेलं आहे.
आणि काहीतरी प्रॉब्लेम पुढे थोडासा. दुखापती वाटतंय मला.
युट्यूब चॅनल आहे
नाही आपण चॅनल चालू करू आता.
तो आवला दिलेला आहे तो
मला वाटतं पायाला बोला आलेला आहे.
आणि हे आमचे मामा.
धनगराचे बांधले.
धनगर धनगर पब्लिक आणि ही पब्लिक सो थोडासा काही ना काय प्रॉब्लेम होतोच. काय विषय नाही त्याच्यात. कारण की नऊ दिवस कंटिन्यू चालायचं म्हणजे थोडासा ऑफवर्ड आहेच डिफिकल्ट आहेच तरी. बघू जे काय होतंय. साईच्या कृपेने चांगलंच होणार. सो गाईस देखते रहो. बोल आता.
आवाज जाईल.
मग आवाज काय आहे म्हणजे? बोल तू.
आता आम्ही घारगाववरून दोन दोन वाजता निघालो आता आम्ही
जोरान बोल खाता नाही कसा खातस?
हो आहे.
पोर असू दे एवढा का लाजाचा. बोल.
आता आम्ही घारगाववरून निघालो चालता चालता दोन तास झाला. दोन तासामध्ये पाच वेळा नाश्ता आणि दहा वेळा थंडा पिलेला आहे. त्याच्यामुळे आवाज
पाच वेळ नाश्ता आणि दहा वेळ थंडा.
हा, त्याच्यामुळे आवाज बसलेला आहे. आवाज खूप त्रास झाला सर्दी बिर्दी थंड पिल्याने. आता आम्हाला जवळपास साडेसात वाजतील ज्या ठिकाणी आमचा अं, वस्तीचं ठिकाण आहे तिथे आम्हाला जवळपास तीन तास तरी लागतील आता जावायला.
तीन तास अजून बाकी आहेत आमच्याकडे आणि
आणि तिथे चित्त आहे चित्त.
आता तिथं इथे आता आम्हाला जाताना रस्त्यामध्ये बिबटे बिबट्यांचा खूप अं, दहशत आहे.
चित्त आहे चित्त.
त्याच्यामुळे सावध जायला लागेल ग्रुप ग्रुपने.
बिबट्या वगैरे ठीक आहे बिबट्या वगैरे काय? काहीतरी पॉइंट नोटीस.
हा नक्कीच. त्याच्यामुळे आम्हाला ग्रुपमध्ये जायला लागेल आणि टॉर्च तर घ्यायलाच लागेल. टॉर्च नसलं तर
इकडे राम गावंड सर तिकडे बसलेले आहेत.
आणि तिकडे माझा मित्र खास राम गावंड तिकडे बसलेला आहे.
लेडीज बाथरूमला इकडे बसायला गेलाय तो.
आता आम्हाला विश्रांतीच्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे.
आणि आता आम्ही विश्रांतीच्या इथं
इथे विश्रांतीनंतर आम्हाला के एक एक केला केला खाऊ भाई आता.
रात कर रात कर रात कर रे अरे नाकर कोण्या शूटिंग घेतो बाबा.
ओम साईराम. तर आता पोचलेलो आम्ही. बघू शकताय मंडळी बसले इकडं.
ही आमची ही आमच्या पायाची दुखापत झालं मेडिकल टाकतो मेडिकल.
आणि मेडिकल.
ही मेडिकलची सर्वांना सोय करतो.
स्पीकर ए आपला स्पीकर
हे आमचे वशीमचे ऑपरेटर आशीर्वाद मात्र खूप मेहनत करतात रात्रभर दिवसभर.
स्पीकर वाले. ए दे मोबाईल. कोण दे फोन लावायचा ते?
आणि ते.
आणि हा आतिदादाचा मुलगा रुद्र पाटील. सारा मंडळी.
दोन दोन मिनिटं वीस मिनिटां तुम्हाला
Sairam. Love you so much. सेवा आहे पाण्यासाठी आणि जे लोक थकलेत त्यांच्यासाठी. आणि खूप चांगली सेवा करतात ते लोक.
हे पाणी कडू लागते पण.
कडू लागते. आणि साई सेवक अं, लहान मुलाची मदत करताना.
हात कर हात कर. अरे थांब ना. अरे यानं आयुष्य गेलाय.
आणि मदत काय करता आली नाही त्यांना. आणि चहासाठी पब्लिक थांबलेले आहे आता सराम.
अण्णाला घे अण्णाला घे.
आणि अण्णा थकलाय.
थकलो पाय दुखतात.
नक्कीच पाय दुखतीतच. माझा पण पहिलाच दिवस आणि माझे पण पाय लय खूप दुखायला लागले. आमची फॅमिली पूर्ण. आमचा कार्यकर्ता.
हाय.
कसा आहेस दादा?
एकदम मजेत.
मजेत ना? आता काय आहे ते? चाय नाश्ता? चाय. नक्कीच ते पण आम्ही घेऊ सर्वच. आणि आमचा जिगर का जिगर जिगर का जान, राम की शान, आवरा की मान,
पायी दिंडी पायी दिंडी साऊंड.
पाही दिंडी साऊंड, गाववाली पब्लिक.
भाऊस बघतोय बघ ते कर भाऊस बघतोय बघ.
पाप हे बघू शकता पाप. अयो पाप आले. पाप करण यांचे पाप.
काय नाही आमचं बापजा बाबा.
गण्या दुसऱ्या दिवसापासून असंच चालतोय. नंगत नंगत होय का नाही पण चालतोय. साडेपाच झालेत आणि चहाचा टाइम झालाय. आणि लाईनीत सर्व चहा घेण्यासाठी सायराम बघतो.
आणि आम्ही चहा नाही पित म्हणून पाण्यात बिस्किट खातो आणि लोक चहामध्ये बिस्किट.
दे मोबाईल दे.
आणि माझी मंडळी चाय पिताना.
पोरांसोबत
तर ओम साईराम मित्रांनो आता चाय वगैरे झाला आता निघालो आम्ही. आणि आता इथून आता इथून किती किलोमीटर आहे इथे जायला आपल्याला?
हाय गाईज कमीत कमी इथनं अजून सर एक अकरा किलोमीटर आहे.
अकरा किलोमीटर अजून की चालायचं नाही ना बोला आम्हाला तीन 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 तास तरी जाणारच.
कमीत कमी आठ आठ तर वाजतील आठ तर वाजणार.
आठ वाजणारच नक्की तिकडे पोहोचायला. मी दाखवत राहील तुम्हाला काय आहे ते काय नाही.
कारण हा रस्ता आहे ना हा रस्ता आहे एकदम कच्चा रस्ता आहे.
आणि थोडंसं घात घातक पण आहे असं. थोडासा असं बोलतात की बिबट्या वगैरे असतात तिकडे. आणि तो रिक्षी आहे तो
हा तिथे बिबटे म्हणजे बॅनर वगैरे मारलेत. मी काय बघितले नाही बिबटे वगैरे पण बॅनर तिथे मारलेत.
बॅनर मारलेत. ठीक आहे आम्ही बघतो काय असेल नसेल तर तुम्हाला दाखवू.
ओम साईराम.
आणि बघत राहू व्हिडिओ. ओम साईराम. ओम साईराम. चालता चालता लय सगळे थकलेत. आणि लवकरच मला असं वाटतं एक तासानंतर मला वाटतं स्टेची जागा भेटणार आहे. आणि सो तेव्हा साई भक्तांना खूप बरं वाटणार आहे.
साई उससे बड़ा प्राण है इसलिए मेरे जीवन में बाहर ही बाहर है.
आणि आमचा हा महत्त्वाचा शेर.
बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
बरोबर आहे? अ?
ओम साईराम. ओहो. काय तो नेचर आणि काय त्या साई वारकरी जे पायी चालतात बिना चपलेतून.
Thank you for watching the video.